मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये खूप मोठे मोठे बदल झालेले आहेत. तुम्हाला माहीत आहेत का? नाही तर मग ही व्हिडिओ नक्की बघा. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहेत की कोणते कोणते बदल झालेले आहेत ते. बऱ्याच लोकांनी फॉर्म भरताना केल्या आहेत खूप साऱ्या चुका, तर त्या कोणत्या चुका त्या आपण जाणून घेऊया आणि करेक्ट फॉर्म कसा भरायचा ह्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला तो दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी तुम्ही narishakti doot हा app डाउनलोड करा. त्यामध्ये योजना असा तुम्हाला एक ग्रुप दिसेल, त्या ग्रुपमध्ये जाऊन तुम्हाला हमीपत्र डाउनलोड करायचं आहे आणि तो प्रिंट करून त्यावर तुमची सही करून मग तो अपलोड करायचा आहे. तर करेक्ट फॉर्म कसा भरायचा तो मी तुम्हाला दाखवते, तो आपण आता बघूया. तर हा आहे आपल्या लाडक्या बहिणीचा अपडेटेड फॉर्म. यामध्ये महिलेचे संपूर्ण नाव आधार कार्डप्रमाणे, तर इथे तुम्हाला आधार कार्डवर जे नाव आहे तेच नाव इथे टाकायचं आहे. त्याच्यानंतर पतीचे किंवा वडिलांचे नाव असणार आहे. लग्न झालं आहे तर पतीचे नाव तुम्हाला तिथे लिहायचं आहे. लग्न नसेल झालं तर आपल्या वडिलांचं नाव तिथे लिहायचं आहे. त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव म्हणजे लग्नाच्या आधीचे जे नाव आहे ते इकडे लिहायचं आहे. त्यानंतर तुमची जी बर्थ डेट असेल ती तुम्हाला इथे लिहायची आहे. त्याच्यानंतर अर्जदाराचा पत्ता आधार कार्डप्रमाणे, मग तुमच्या आधार कार्डवर जो पण ॲड्रेस आहे तोच इथे तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा जिल्हा तो पण आधार कार्डवर मेन्शन असेलच, तोच टाकायचा आहे. त्याच्यानंतर गाव, शहर, ग्रामपंचायत, नगर ग्रामपंचायत, नगरपालिका हे सगळं तुमच्या आधार कार्डवर मेन्शन असतं, तेच तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर तुमचा पिनकोड तो तुम्हाला इकडे टाकायचा आहे. बऱ्याच लोकांनी काय केलं आहे, जे सध्या जिथे राहत आहेत ना तो ॲड्रेस मेन्शन केलेला आहे इकडे, तर ते खूप चुकीचं आहे. तुम्हाला तुमच्या आधार कार्डवर जो आहे ना तोच इकडे मेन्शन करायचा आहे, कारण तुम्ही तो पुढे अपलोड करणार आहात आणि मग तो व्हेरीफाईड होत नाही, हे लक्षात घ्या. त्यानंतर आपण आलो आहोत सेकंड पेजवर. इकडे तुम्हाला आधार कार्डशी जो लिंक मोबाईल नंबर आहे ना तोच टाकायचा आहे. तर तो इथे तुम्ही टाकून झाल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. त्याच्यानंतर ऑप्शन आहे शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, तर घेत असाल तर हो म्हणा, नसेल तर नाही म्हणा, कारण बऱ्याच लोकांनी पी एम किसान ह्या योजनेचा लाभ घेतलेला आहे. जर घेतला असेल तर तुम्ही इकडे हो म्हणायचं आहे. त्याच्यानंतर तुमची वैवाहिक स्थिती जी पण आहे ती तुम्हाला इकडे अपडेट करायची आहे. जर विवाहित असाल तर विवाहित, जे पण असाल तुम्ही तसं इकडे ॲड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर महिलेचा जन्म परराज्यात झाला आहे का, जर तुमचा जन्म दुसऱ्या राज्यात झालेला असेल तर तुम्ही इथे हो असं लिहा, जर नसेल झाला तर नाही लिहा. आता आपण आलो आहोत सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर. इकडे आपल्याला आपली बँक डिटेल टाकायची आहे. तर लक्षात घ्या, ज्याच्या नावाने आपण अकाउंट ओपन केलं आहे त्याच माणसाचं बँक अकाउंट असणं खूप गरजेचं आहे. जॉईंट अकाउंट असेल तरीही चालेल, परंतु जर स्वतःचंच असेल अकाउंट सेल्फ तर ते खूप बरं होईल. तर तुम्ही इथे तुमच्या बँकेचं पूर्ण नाव, बँक धारकाचं नाव म्हणजे तुमचंच नाव, बँक खाते क्रमांक, बँक अकाउंट नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे, बँकेचा I F S C code हे टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला विचारण्यात आलं आहे आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का, तर हे खूप महत्त्वाचं आहे कारण तुम्हाला पुढे आधार ओ टी पी येणार आहे. तर इकडे तुम्हाला होय हाच ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, कारण नसेल तर पुढे जाऊ शकत नाही. तर आता खूप महत्त्वाचा टप्पा आहे, इथे आपल्याला आपले सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. तर याच्यासाठी आपल्याला लागणार आहे आधार कार्ड, जो मस्ट आहे, ह्याला दुसरा पर्याय नाही. त्याच्यानंतर तुम्ही तुमचा जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला किंवा तुमचं वोटिंग कार्ड इकडे सेकंडमध्ये अपलोड करू शकता. तिसरं आहे, तुम्ही पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड धारक असाल, पंधरा वर्ष जुनं ते रेशन कार्ड असलं पाहिजे तरच तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्याच्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र, तर हे हमीपत्र मी तुम्हाला सांगितलं आहे योजना त्या ग्रुपमध्ये जाऊन तुम्ही डाउनलोड करून त्याची त्याच्यावर सही करून मग इकडे तो अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर तुमचं जे अकाउंट आहे त्याचं पासबुक, पासबुकची पूर्ण व्यवस्थित अशी तुम्ही फोटो काढून घ्या आणि मग इकडे अपलोड करा. नंतर महिलेचा जन्म परराज्यात झाला असेल तर त्याची कागदपत्र, जर जन्म परराज्यात झाला असेल आणि लग्न होऊन महाराष्ट्र राज्यात आला असतील तर मग त्याचे तुम्हाला पुरावे द्यावे लागतील, तर त्याचे तुम्ही इथे पुरावे देऊ शकता. तर आता आलो आहे आपण शेवटच्या टप्प्यावर, म्हणजे अर्जदाराचा फोटो. तर इथे तुम्हाला लाईव्ह फोटो टाकायचा आहे, कारण इथे तुम्ही बघाल ना तर तुम्हाला अटॅचमेंट करायला तो देत नाही आहे. लाईव्ह फोटोसाठी तुम्हाला डायरेक्ट कॅमेरा ओपन होतोय, तर कृपा करून तुम्ही तसा लाईव्ह फोटो घ्या, फोटो कॉपीवरून फोटो काढू नका. जमत असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही तसाही अपलोड करू शकता. पण मला असं वाटतं की जर तिथे त्यांनी लाईव्ह ऑप्शन दिला आहे तर तुम्ही लाईव्हच फोटो घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला ॲक्सेप्ट हमीपत्र करून मग माहिती जतन करा असा हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. पूर्ण फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला यापूर्वी केलेले अर्ज या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता की तुमचा फॉर्म भरलेला आहे. तुम्हाला तुमचा जो रिसीट नंबर आहे तो इकडे मेन्शन झालेला दिसतो आणि कधी फॉर्म भरलेला आहे तो सुद्धा इथे दिसतोय. याच्या आतमध्ये जाऊन मग तुम्हाला चेक करायचं आहे की तुम्हाला व्हेरीफाईड झाला आहात की नाही ते. तर अशा प्रकारे फॉर्म भरा, तुमचा फॉर्म नक्की व्हेरीफाईड होईल याची मला खात्री आहे.
जर व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल तुमच्यासाठी तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन मी व्हिडिओ बनवत राहीन आणि नवीन व्हिडिओसाठी अपडेट राहण्यासाठी तुम्ही मला नक्की सबस्क्राईब करा.